Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी दोडक्याची भाजी पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होते ही भाजी. नेहमी तुम्ही दोडक्याची ठेचून भाजी किंवा भरून भा भाजी तर नक्कीच करता, पण अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल. मुलांना डब्याला किंवा तुम्हाला डब्याला न्यायला देखील खूपच छान आणि झटपट ही भाजी होणार आहे आणि चवीला देखील खूप छान लागते. अगदी पाच ते दहा मिनिटात ही भाजी तयार होते. तर चला साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. इथे मी दोडके घेतलेले आहेत. तर मार्केटमधून नेहमी कोवळे दोडकेच आणा. निबार दोडके घेतले की ते शिजले जात नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित बघून कोवळे दोडके आणायचे आहेत. आता ते दोडके स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा दोडक्याच्या शिरा काढायच्या आहेत, नाहीतर भाजीमध्ये ते कचकच लागतं आणि मग भाजी खायला इतकी चांगली लागत नाही. त्यामुळे दोडक्याच्या शिरा अशा व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे बटाटे सोलायचं कटर असेल त्याने देखील तुम्ही दोडक्याच्या शिरा झटक झटपट काढू शकता किंवा सुरीने देखील काढू शकता. पण बटाट्याच्या ह्याने देखील तुमच्या दोडक्याच्या शिरा ह्या पटकनी निघू शकतात. तर बघा अशा पद्धतीने सर्व शिरा मी काढून घेते आहे. तर इथे मी दोन माणसांसारखी साठी भाजी बनवते. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असेल त्यानुसार तुम्ही साहित्य घ्या. तर आता झटपट अशी मी दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून घेते. तर इथे सर्व दोडक्याच्या शिरा काढून झालेल्या आहेत. प्रत्येक शिर दोडक्याची मी इथे काढून घेतलेली आहेत. आता आपण दोडका कट करून घेऊया. दोडका नेहमी कट करायच्या अगोदर धुवून घ्या. कट करून झाल्यावरती दोडका धुवू नका. तर बघा अशा पीसमध्ये आपल्याला दोडका कट करून घ्यायचा आहे आणि मधनं देखील कट करून त्याचे दोन किंवा तीन भाग करून घ्यायचे आहेत. जर तुमचे दोडके जास्त मोठे असतील तर तुम्ही तीन भाग देखील करू शकता किंवा चार भाग देखील करू शकता. जर दोडका निबार असेल तर त्याचा मधला पार्ट काढायला विसरू नका. तर हा दोडका कोवळा आहे त्याच्यामुळे मी इथे मधला पार्ट काढलेला नाही आहे. तर आता इथे सर्व दोडके मी अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व दोडके हे चिरून घेतलेले आहेत. तर आता गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालूया. इथं मी एक लहान वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. फास्ट गॅस करून भाजू नका, नाहीतर शेंगदाणे आतून कच्चे राहतात आणि बाहेरून फक्त डार्क होतात. अगदी कमी गॅसवरती इथे मी शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये मी दोन पळ्या तेल घालणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अशा भाजीला तो तेल थोडंसं जास्त घातलं की भाजी छान चमचमीत होते.
आता तेल घालून झालं की तेल तापून द्यायचं आहे व्यवस्थित. तर तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा तेलामध्ये छान फुलून द्यायचं आहे. आता आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक अर्धा आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. जर मोठा टोमॅटो असेल तर अर्धा घाला किंवा लहान टोमॅटो असेल तर एक टोमॅटो घातला तरी देखील चालेल. आता तेलामध्ये टोमॅटो फ्राय करून घेऊया. टोमॅटो फ्राय झाला की यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट नव्हत्या म्हणून इथे मी दहा ते बारा वापरलेल्या आहेत. जर तुमच्या मिरच्या तिखट असतील तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता, म्हणजे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा ठेचा आपण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालूया फोडणीला. थोडंसं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा मसाला मिक्स करून घेऊया. लसणाचा आणि मिरचीचा कच्चापणा जास्त आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा धना पावडर घातलेली आहे. दुसरा कोणताही मसाला मी इथे वापरलेला नाही, फक्त हळद आणि धना पावडरचाच वापर केलेला आहे. आता हे मसाले देखील तेलामध्ये एक मिनिटभर फ्राय करून घेऊया. एक मिनिटभर फ्राय झाले की यामध्ये आपण चिरून घेतलेला दोडका घालूया. तर व्यवस्थित असा सर्व दोडका आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक देखील करून घ्या. तर आता ही भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करूया. व्यवस्थित दोडका आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला प्रत्येक दोडक्याला लागला पाहिजे. तर बघा इथे सर्व दोडका मिक्स करून झालेला आहे. आता यावरती दोन मिनटं आपण झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेले आहेत. पुन्हा दोडका आपण मिक्स करून घेऊया. इथे पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला फक्त वाफेवरतीच दोडका शिजून घ्यायचा आहे. तुम्ही जर भांड्याला खाली मसाला चिटकत असेल तर ताटावरती थोडंसं पाणी घालून शिजवलं तरी देखील चालेल, फक्त दोडक्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. तर आता अर्धा दोडका शिजून झाला की यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया. तर इथे मी जेवढे शेंगदाणे भाजलेले होते त्याचा कूट करून घेतला होता, तो सगळा कूट मी इथे वापरणार आहे.
तुम्हाला जर भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट जास्त आवडत असेल तर तुम्ही तेवढा देखील टाकू शकता किंवा कमी वापरला तरी देखील चालेल. आता शेंगदाण्याचा कूट घालून झाला की भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवरती भाजी शिजून द्यायची आहे. गॅस फास्ट करू नका, नाहीतर शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजी खाली करपू शकते. आता एक झाकण ठेवून मी तीन ते चार मिनटं ही भाजी शिजून देणार आहे. अगदी ती चार ते पाच मिनटातच भाजी शिजली जाते. जर निबार दोडका असेल तर शिजायला आठ ते नऊ मिनटं लागू शकतात. आता भाजी आपली शिजलेली आहे. पुन्हा भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागते. चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाल्ली तरी देखील खूप चविष्ट लागते ही भाजी. तर इथे मी पुन्हा एक मिनिटभर भाजी फक्त फ्राय करून घेतलेली आहे आणि थोडीशी वरून आता कोथिंबीर घालूया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.